आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी, राज्यातलं महायुतीचं सरकार जावं म्हणून अडीच वर्ष पाण्यात देव घालून बसलेले हे डोम कावळे अतिशय निराश झालेले आहेत. chitra wagh यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्यावर टीका केलेली आहे. तर अडीच वर्ष पाण्यात देव घालून बसलेले असल्याची टीका chitra wagh यांनी केलेली आहे.
परवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून एक जाहिरात माझ्या पाहण्यात आली आणि त्यात डोमकावळे दाखवले होते. खरं तर आपल्याजवळ दहा खासदार सुद्धा नसताना पंतप्रधान पदाची स्वप्न पाहणारे, त्याच्याबरोबरच एक चिव चिव चिमणी, देशाचा आणि राज्याचा विकास सहन न होणारा, पोटशूळ उठल्यानं कोंडून घेणारा, जबाबदारीची जाणीव नसणारा खोटा डोमकावळा, त्यानं खोटं नरेटिव्ह पसरून सकाळी बांग देणारा एक विठू विठू पोपट सांभाळलाय. जातीयवादी आणि नकारात्मक राजकारण पेरणारा हा अजून एक डोमकावळा, सतत नाना म्हणत पप्पूच्या आदेशाची वाट पाहणारा. राज्यामधील महायुतीचं सरकार जावं म्हणून अडीच वर्ष देव पाण्यात घालून बसलेले हे तीन डोमकावळे अत्यंत निराश आणि हताश झाले. त्याचा हा विकृत चेहरा आणि पाताळ यंत्री उद्धार, दुसरं काय? एक.